मंडळी, मी मनीष शिरोडकर, माझा Konkancha Manish यूट्यूब चॅनलवर तुमचा खूप खूप स्वागत असा. तर आज रविवार असा, दुपारी आता जेवण बिवण झाल्यानंतर आता त्याच जागेत पुन्हा आम्ही जे मासे पकडले त्या डुरक्यात डबऱ्यात त्या मासे पकडले त्याच जागेवर आपण आता ही हे बघा, हे आता कोंबड्याचे डोके घेऊन कुर्ले पकडचं एक प्रयोग प्रयत्न एक बघूया. कुर्ले ते असतात काय माहीत नाही, पण कुर्ले प्र परफेक्ट म्हणजे होळातच गावतात, पण थंय गावतात काय माहीत नाही, पण एकदा प्रयत्न करून बघूया. बंटी म्हणायला लागलो बघूया करून, तर तर म्हटलं बघूया चल. एक डोको आणलो, जास्त काय खर्च बिर्च काय नाही, आणलो, बघूया आता काय गावतात तर गावता. पाणी पण काय दिसणार नाही, पाऊस नाही होतो, पण बघूया आता काय गावतात तर. चला त्याच जागेत ठिकाणी जाऊन तुमका दाखवतो. घरी होती तेकाच आपण एक ह्या लायलो डोको कोंबड्याचो, बघू शकताय असा बांधला, काय नाही जाळा बिळा धरू घालू, तर बघूया काय मिळतं आता, प्रयत्न करूया घालून. आता हय घालतोय त्या साईडून रव इथे खवळ पहिली.
कवळे येतात मरे.
तर मित्रांनो काय झालं माहिती आहे, मगाशी इलो कुर्ल्यांचो ट्रॅप तयार केलो आणि कुर्ले खय मोठे मोठे खवळे येऊ लागले, पाच पाच सहा सहा तुकड्याचे. होय ह्या डुरक्यात चढण्याचे मासे ते हय रवले. आम्ही प्लॅन लगेच कॅन्सल केलो आणि लगेच घराकडे गेलो आणि लगेच जाऊन घरी तयार करून लगेच इलो. म्हटला माशेत करूया, कुर्ले का आपल्या नशिबात नाही, गावाचे नाही, तर बघूया.
गावतो गावतो आता गावतो.
तर बंटी परत घरा येतं तुमका दाखवत.
घरी टाकलेली आहे मित्र.
ह्यो बघा मासो तो बघू शकताय तुम्ही. पाऊस होतो धो धो मरणाचो म्हणान पहिलोच गावलो बोनी बारको. मग असे बघले ना तर किती तरी मासे होते, म्हणून आम्ही कुर्ले कॅन्सल करू, माशांचो प्लॅन धरलो. बघताय तर पाणी भरपूर आहे बंटी, पाणी थोडा कमी कर. बंटी बरा नाही पण कंटेंट ह्यो काढूच होतो कुर्ल्यांचो, पण कुर्ल्यांचो कंटेंट ह्यो फेल झालो, त्यामुळे आमका हे ट्राय करतो. काठी घालू नको रे खाली.
झाला.
आता बंटीन टाकल्याने ह्यासाठी घेऊन त्यासाठी काय गावाक नाही, पण पहिला काय नाही. आता रवो टाकलेलो खाव,
हो कितको खातो.
बघू शकते हे बघा. मग अशी बघले ना तर मरणाचे मासे असे मोठे असे सप्पाडे सप्पाडे मासे, आणि आता कायच नाही गावना घरी टाकू, म्हणजे मासे पण हुशार झाले काळानुसार. आता बघूया आता बंटी काय गावचा. घेतल्या घेतल्या काढ, कारण बारके मासे आहेत, मोठे होत लागा होय.
शी पण हो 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 हो.
असा असा थांब पटकन अजून.
त्याकडे टाइम मंडळी कमी असा, कारण माका जावचा असा, त्यामुळे आता बंटी बघूया काय करायचं काय काय गावतं काय. एकदा बंटीन टाकलेलो असा तर बघूया बंटी काय मिळतं आता. कारण एवढे मोठे मासे होते माय शेंडी राखून आता आमका पळाले. चिकन मटन खाऊ आहे माशांका, पण तांदळाचं पीठ नको, गव्हाचं पीठ नको. मासे पण काय अक्कल मासे झाले बघू शकताय तुम्ही. आता माका हात लावतो लागतो कारण मी एक बोनी केलं, तर बघूया.
आता konkancha Manish खुद्द टाकलेला आहे आणि फसवलेला आहे. खंय पण टाकले मधीत टाक रे.
तर मंडळी किती वेळ झालो गरवतो तर हा मासेच भेटत नाही. आई शपथ, काहीतरी भेटलेला झपकन गेला कचकन पकड. तर मंडळी आता बंटी बघूया काय काय होतं काय. तर आई शपथ, जबरदस्त गावलेलो असा बंटी, बघू शकता. खूप परिश्रमाच्या नंतर ह्यो असो मासो गावलेलो असा. आता काढ बंटी आणि टाक ह्याच्यात. अरे केदे मोठे मासे होते मंडळी, तुमका काय सांगू, मोठे मोठे मासे होते, खवळे होते मोठे. आम्ही जेव्हा चढणीचे मासे आमचे व्हिडिओ तुम बघितला ना, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, थंय जाऊन बघा. तो जर बघितलं तर तुमका ल-, निश्चित लक्षात येतलं की केदे मासे होते ते. हे आता दोन गावले, आता बघूया आता किती गावतात ते. दोनच गावले, झालो दीड तास दोनच मासे गावलेले. मंडळींनो कसा ह्या पावटी काय झाला, गे आमच्याच बरोबर गेम झालो. गेलो कुर्ले पकडूच्यासाठी ट्रॅप घेऊन, आणि कुर्ले एका गावाक तयार आहे. काय गावतलं त्या डबक्यात, कारण स्वच्छ होता पाणी. कुर्ले कसे जे गाळ असता जास्त, कचरे वगैरे असतात त्या ठिकाणी जास्त असतात. तर ह्या फावटी काय गावाक नाही गेलो होतो. आणि मोठे मोठे मासे दिसायला लागले तेव्हा, खूप मोठे होते खवळे. जेव्हा चढण्याचे मासे धरले ना तेवढे मोठे होते, सात आठ तुकड्याचे. परत गेलो करी बिरी तयार करून तर काय भेटाक नाही. आणि पावसान गोंधळ घातले मेन म्हणजे, तर मिळणार असते पण पावसान गोंधळ घातला. पाऊस इतको प्रचंड होतो, भरपूर होतो. आता हे बघ तुमका दाखवतंय, दोन मासे गावले ते आता विहिरीत सोडतो आणि आता घराकडे इलेलो असो, तुमका सोडताना दाखवतो. हे बघा, हे असे मासे आहेत. हे बघा, ह्यो एक मासो असा, तेका आता आपण विहिरीत सोडणार असो. हे काय बा लागला आहे पण जगतलो असं वाटतं माका. विहिरीत सोडतो, चल गेलो, एक सोडलो विहिरीत. दुसरा तो माझो, ह्यो दुसरो मासो हा मंडळी न्हू, ह्यो पण तेवढोच हा बघा. हेका पण आता सोडतो, हेका गेलो, टाटा बाय बाय.
असे हे दोन मासे गावलेले, त्यांका सुखपूर्वक जिवंत विहिरीत सोडले. आमच्या विहिरीत असत भरपूर मासे, पण विहिरीत सोडले. ह्यो तर मंडळी काय म्हणताले लक आता एवढं कसं माशांका दरवेळी काय जास्त गावतं असं थोडी जास्त, कधी कधी जास्त गावतं, कधी कधी काय भेटणार नाही. पण रिकामी आता आम्ही कधी योग नाही, पण दोन तरी भेटले. तर ह्यो जर म्हणजे व्हिडिओ तुमका आवडला असेल तर Konkancha Manish YouTube channel subscribe करून घ्या आणि भेटूया अशाच कोकणातल्या नवनवीन व्हिडिओमध्ये. चला.